Hello friends, GP tailor आणि बुटीकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्ही स्टँड कॉलर शिवणार आहोत, तर त्याची stitching पूर्ण पाहूया. त्यासाठी मी पूर्ण stitching तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते, त्यामुळे पूर्ण व्हिडीओ पहा आणि व्हिडीओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, व्हिडिओला कमेंट्स पण करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन पण दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपण सुरू करूया व्ही स्टँड कॉलर. त्यासाठी एक कॅनव्हास घ्यायचा. कॅनव्हासची एका रुंदी घ्यायची साधारणतः 10 इंच, डबल कागद आहे आणि त्याची उंची घ्यायची 9.5 इंच. ह्याची आपल्याला गळ्याची आपण कटिंग करताना रुंदी त्याची 3 इंच घेतली आहे, त्याचं शोल्डर 7 होतं. आपला पुढचा गळा पण 7 इंच आहे, त्यामुळं 7 इंचावर खून करून घ्यायचं, तिरकस 3 इंचापासून. हे काही असं आपल्याला हाफ आणि व्ही स्टँड कॉलर कट करायचा आहे, त्यासाठी व्ही आकारात हे का अशी रेषा मारून घ्यायची. ही आपल्या गळ्याची कॅनव्हासची कटिंग आहे. ही अशी व्ही स्टँड कॉलरची रेषा मारून घेतली 1 इंच रुंदीवर, परत दुसरी एक रेषा मारून घ्यायची आणि ते आता बाजूचं कापड आहे ना ते कट करून घ्यायचं. एक थोडंसं पाव इंच शिलाई मार्जिन सोडायचं आणि कट करायचं, म्हणजे ते आपल्याला वरती दुमडून घेता येते. बाहेरच्या साईडने शिलाई मार्जिन सोडायचं, आतून एकदम करेक्ट कट करून घ्यायचं, जेवढा आपला गळ्याचा आकार आहे तेवढं. फक्त बाहेरच्या साईडने त्याला काढून सोडायचं, म्हणजे त्याला दुमडता येते. आणि याचे दोन तुकडे केले तरी चालतंय. आपल्याला काय करायचं आहे ते a-line TOP शिवायचं आहे आपल्याला, त्यामुळे टॉपचं मध्ये मधून आपल्याला कट करून घ्यायचा आहे, मधोमधून भाग. हे काही आपल्याला ए लाईन शिवायचा आहे, त्यामुळे ते कटिंग करायचे म्हणून ते कॅनव्हास पण कट करून घेतला आपण. आणि आता आपण हे टॉपचं पण बरोबर मध्य भागातून घडी करून घेऊन कट करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते ए लाईन तयार करायचं आहे. Top stand collar V plus A line असा आपला टॉप तयार होईल. आता आपण इथं कॉलर लावून घेऊया. व्ही आकारात जे आपण कॉलर तयार केलं तर त्याची जे तिरकस भाग जास्त येतो तो खालून घेऊन या, असं एक दुमडपट्टी त्याच्यावर घ्यायची बाहेरच्या साईडनी आणि ती कॅनव्हास पट्टी लावून घ्यायची. आपण जे पाव इंच मार्जिनसाठी सोडलं होतं कापड ते त्या कॅनव्हास पट्टीवर दुमडून घ्यायचं. आता बघा इथं गळ्याला तिरकस गळा जो कट केलेला आहे आपला तिथं लावून घ्यायचं. ती 3.5 इंचावर आपण जी खून केली ती मी डार्क करून घेतले आणि जे 3.5 इंचावर आपण खून केली ती तिथूनच आपल्याला खालीपर्यंत शिलाई मारून घ्यायची, वर शिलाई येऊ द्यायची नाही. ते आपल्या गळ्याच्या टोकापासनं त्या 3.5 इंचापर्यंत शिलाई घ्यायची हो का अशी, आणि तिथून मशीन काढून घ्यायची बाहेर. हो का अशी एवढी शिलाई मारून घ्यायची आणि तिथं एक काप द्यायचा कात्रीनं आणि ते दुसरं पण त्याच प्रकारे.
कॉलर जोडताना काय करायचं, ते टोकाला टोक जोडून घ्यायचं आणि असं बरोबर दोन भाग त्याचे मधोमध असं करून घ्यायचं आणि बॅक साईडचा जो भाग आहे त्याला मधोमध एक खाच पाडून घ्यायची, म्हणजे आपल्याला त्याचं सेंटर कळेल कॉलर लावताना. आणि मग तिथून मापून घ्यायचं. मापताना कपडा बिलकुल ताणायचा नाही, हळूवारपणे मापून घ्यायचं की आपलं कॉलर किती येईल. जे आपण 3.5 इंच सोडलं होतं ना तिथपर्यंत मापून घ्यायचं. हे का 6.5ला 1 इंच कमी, एक रेषा कमी एवढं आपलं कॉलरचं माप येतं आहे. तर तेवढंच आपण आता कॉलर कट करून घेऊया. एक कॅनव्हास घ्यायचं, कॅनव्हासवर एक 1.25 इंच रुंदीचं खून करून घ्यायचं, 1.25 इंच रुंदी अशी, आणि स्केलनं त्याला सरळ रेषा मारून काढून घ्यायची, एक सरळ पट्टी काढून घ्यायची कॅनव्हासची 1.25 इंच रुंदीची, अशी कट करून घ्यायची. हे पेस्टचंच कॅनव्हास पेपर आहे, तुम्हाला जर बकरम वापरायचं असेल तर ते वापरू शकता, मी हेच वापरते. आता आपण आपला हे डबल पेपर आहे कॅनव्हासचा, डबल पेपरवर जिकडून फोल्ड आहे त्या साईडनं मापून घ्यायचं आणि 6.5 इंचाला 1 इंच कमी आपलं आलं ना माप, तेवढं घेऊन तिथं खून करून घेऊन येऊ का असा गोलाकार त्याला शेप देऊन घ्यायचा आपल्या कॉलरचा आणि ते कट करून घ्यायचं. कॉलर आपलं गोलाकार शेप दिलेलं ना ते असं व्यवस्थित कट करून घ्यायचं. हे काही झालं आपलं कॉलर तयार. आता त्याला एक कापड घ्यायचं, कापड उलट्या म्हणजे उलटं ठेवायचं आणि उलट्या साईडनं ती कॅनव्हास तुम्ही चिटकूनही घेऊ शकता, पण मी हो का अशी एक शिलाई मारून घेते. असं शिलाई पण मारून घेऊ शकता एक त्याच्यावर कॅनव्हासवर. कापड पहिल्यांदा उलटं ठेवायचं आणि त्याच्यावर कॅनव्हास ठेवायचं. आणि आता आपण कट करून घेऊया. 0.25 इंच शिलाई मार्जिन सोडवायचं, चारही बाजूनी 0.25 इंच शिलाई मार्जिन सोडून कापड व्यवस्थित कट करून घ्यायचं.
चारही बाजूने सोडायचं पाव इंच, आपल्याला जेवढं शिलाईला आपण दाबतो तेवढं. परत एक कापड घ्यायचं, ते सरळ ठेवायचं. सरळ कापडावर हे आपण कॅनव्हास चिटकवलेलं जे कापड आहे ते उलटं ठेवायचं आणि त्याच मापानं कट करून घ्यायचं. अगोदर काय करायचं, ते गोलाकार जो कॅनव्हासचा आकार आहे तिथं आधी शिलाई मारून घ्यायची गोलाकार भागाने. जो सरळ भाग आहे तो आपला जोडायचा आहे टॉपला, त्यामुळे तिकडे शिलाई कधी मारायची नाही. जो गोलाकार आपण शेप दिला आहे त्या आकाराने एक सरळ कॅनव्हासवरनंच खाली वर शिलाई न जाऊ देता एकदम सरळ लाईनमध्ये आणि गोलाकार साईडला व्यवस्थित अशी कॅनव्हासवरनं शिलाई घ्यायची. हळूवारपणे हे काम करायचं, ओढायला ताणायचं नाही किंवा इकडं तिकडं जाऊ द्यायचं नाही. हो काही असं हे झालं आपलं कॅनव्हासवर शिलाई मारणं. आता आपण वेस्टचं कापड कट करून टाकूया. पाव इंच शिलाई मार्जिन सोडायची दोन्ही कापडाला, पूर्ण सगळं कापड कट करायचं नाही. दोन्ही साईडने पाव इंच, चारही साईडने आपण पाव इंच शिलाई मार्जिन सोडून जेवढं आपण शिलाईमध्ये दाबायला तुम्हाला किती लागतं तेवढं सोडून कट करून घ्यायचं. हे काही असं. आता हे गोलाकार भाग जिथं आहे तर तिथं आपण असे खाच मारून घेऊया जरा कात्रीने, म्हणजे आपल्याला तो भाग पलटवायला सोपा जाईल, लवकर पलटायला आपला. हे पलटून घ्यायचं असं. हो का, हे आपला कॉलर तयार. अगदी सोपी पद्धत आहे कॉलर लावायची. या पद्धतीने जर तुम्ही कॉलर लावलं ना तर तुम्हाला एकदम व्यवस्थित येईल. आता ते आपण त्याला प्रेस करून घेऊया कॉलरला, म्हणजे एकदम छान आपलं पलटून घेत बस पलटल ती, मागं होणार नाही. प्रेस केल्यावर कॉलर छानच दिसतं. तर काही झालं आपलं प्रेस. आता याला पण काय करायचं, असं बरोबर जोडून घेऊन मधोमध त्याला खून करून घ्यायची. म्हणजे आपण बॅक साईडला जे टॉपला खून केली ती आणि ही खून आपण कॉलर जोडताना जुळेल अशी. या प्रकारे दोन्ही कापडाला तिथं खून करून घ्यायची. आणि आता आपण कॉलर जोडून घेऊया. आता हे काही कापड आपलं टॉपचं त्याला असं टाकून घ्यायचं सरळ बाजूनी आणि हो का असं कॉलर जोडून बघून त्याचं काढून घ्यायचं आणि ते कॅनव्हासपासून तिथं खून करून घ्यायची. जेवढा आपण पाव इंचसाठी कापड सोडलं आहे तेवढ्याच कापडावर शिलाई येऊ द्यायची. आणि ते टॉपला आपण 3.5 इंचाला सोडलं होतं ना, तिथं ते बरोबर सोडून धरायचं आणि तिथून शिलाई व्यवस्थित एकदम करून घ्यायची त्या 3.5 इंचावर ठेवून. आणि जे पाव इंच आपण शिलाई मार्जिन सोडलं आहे ते वरचं आणि खालचं कापड पाव इंच शिलाई मार्जिनच येऊ द्यायचं आणि अशी सरळ रेषा घ्यायची. ओढायतो नाही, ताणायचं नाही, कुठलंच कापड ओढायचं नाही, खालचं पण ओढायचं नाही आणि कॉलर पण नाही. आपलं कॉलर एकदम व्यवस्थित लावलं ना सरळ बसून जाईल. हो का, ही आपली मध्यभागी केलेली खून आणि कॉलरची मध्यभागी केलेली खून मी तुम्हाला दिसावं म्हणून डार्क करून घेतले. आणि ते दोन्हीही असे बरोबर आले पाहिजे आणि ते येतातच व्यवस्थित लावून घेतलं नाही हो का, एकावर एक बरोबर आपले आलेले आहेत दोन्ही मध्यभाग.
कॉलर ओढाय ताणायची गरज नाही. हो काही बाकीचं बॅक भागाचा जो शिलाईचं आपलं शोल्डरचं शिलाई आहे ती अशी बॅक भागाकडेच करून घ्यायची शिलाई त्याची वळवून, आणि असं पाव इंच शिलाई मार्जिन, कमी जास्त शिलाई मार्जिन बिलकुल करायचं नाही. जेवढं आपण कापड सोडलं आहे तेवढ्याच कापडावर शिलाई करून घ्यायची अशी व्यवस्थित. खालचं कापड जास्त इकडचं कमी असं नाही करायचं. जेवढं आपण वरचं कापड सोडलं आहे तेवढंच खालचं कापड घ्यायचं आणि असं पुढं मागं करून तिथं काढून घ्यायचं. हो काय आपलं तयार झालं कॉलर. हो का असं एक अगदी व्यवस्थित असं छान कॉलर तयार होईल. आता आपण याला दापटीप टाकून घेऊया. हो का हे आता काय करायचं, ही शिलाई आहे ना ही मध्यभागी घालून वरची शिलाई त्याच्यावर जे आपण पाव इंच कापड सोडलं होतं ते दुमडून घ्यायचं आणि जे आपण पहिल्यांदा शिलाई मारून घेतली ती कापडमध्ये घालून घ्यायचं पूर्ण असं, आणि पाव इंच दुमडून घ्यायचं वरचं कापड आणि त्याच्यावर दापटीप टाकून घ्यायची. ही उलट्या साईडनं बॅक साईडनं येईल आपली शिलाई. पहिले होती ते सरळ भागावर आली होती. हो का असं कापड व्यवस्थित दुमडून घेऊन ती शिलाई जी आहे ती मध्ये घालायची अशी, आणि वरती पाव इंच जेवढं आपण कापड सोडलं होतं तेवढंच दुमडून घ्यायचं. ते मध्यभागाला मध्यभाग येतोय काय बघायचं आणि व्यवस्थित असं दुमडून हे झालं आपलं कॉलर तयार. एकदम व्यवस्थित असं कॉलर तयार होईल. हे का तर ते आता गोलाकार भागावर आपण एक शिलाई मारून घेऊया, दापटीप टाकून घेऊया. आधी आपण प्रेस करून घेतलं होतं ना त्याच्यावरनंच आपण गोलाकार भागावर शिलाई देऊन घेऊया, म्हणजे आपलं एकदम व्यवस्थित कॉलर दिसेल.
हे काही अशी आपण पट्टी लावून घेतली. आता ही पट्टी काय करायचं आहे, ह्याला दापटीप टाकून घ्यायची इथे एक, म्हणजे आपली पट्टी व्यवस्थित बसेल अशी. कधी काही शिलाई जोडताना पट्ट्या वगैरे लावताना दापटीप जरूर मारायची, म्हणजे आपली फिनिशिंग पण दिसेल आणि व्यवस्थित ते पट्ट्या वगैरे व्यवस्थित दिसतील.
रेषेत टीप येऊ द्यायची. आणि आता खालून आपल्याला एक ओपन सोडायचं आहे थोडं. आपलं ए लाईन कुर्तीला समोरून पण कट असतो ना, तो कट आपल्याला एक 10 इंच सोडून घ्यायचा खाली, 10-11 इंच सोडून घ्यायचा. 11 इंचावर बघायचं आहे का खाली, आणि तिथून खून करून घेऊन तिथं पॅक करून घ्यायचे हो का. असं 11 इंच खाली सोडून घ्यायचं ओपन आपल्याला ए लाईन कट. 11, 10 तुमच्या मनावर सोडू शकता, तुम्हाला जसं आवडतं आहे तसं. मी इथं 11 इंच सोडलेलं आहे. इथं जरा पॅक करून घ्यायची शिलाई. आणि हे आपला जो वरचा सिंगल टॉपचा कपडा आहे, आपण डॉप पट्टी टाकून घेतलेला, त्याच्यावर एक इकडच्या साईडनी सरळ टिप मारून घ्यायची. आपण पहिले इकडच्या साईडने मारली होती, आता इकडच्या साईडने हो का आपलं हे असं तयार होईल इथं.
हे कट तयार होईल आपला समोरचा. हे झालं आपलं हे का असा टॉप तयार. हे का हे आपला कट तयार झाला. आणि इथं वरती व्ही शेप, आपल्या व्ही शेपचे आपण 5 इंच सोडलं होतं तिथं हे असे वरती शो बटन 3 लावून घ्यायचे आणि खालून हुक लुक पट्टी हुक लावून घ्यायचं, हुकाची घरा करायची, इकडं बाह्या जोडायचं आणि आपली टॉपची शिलाई पूर्ण करून टॉप तयार होईल आपला. व्हिडीओ आवडला तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बाय.